सार्वजनिक बांधकाम विभागातील कंत्राट देण्यासाठीचे नियम आणि अध्यादेश केवळ देखाव्यासाठी असून प्रशासन आणि वजनदार आमदार यांच्या दडपशाहीचा फटका सर्वसामान्य कंत्राटदारांना बसतोय. संगनमतानं सुरू असलेल्या या भ्रष्टाचाराचं प्रकरण न्यायालयात गेल्यास भ्रष्टाचारात गुंतलेले अधिकारी आणि लोकप्रतिनिधी उघडे पडतील असा इशारा प्रसिद्ध विधिज्ञ असीम सरोदे यांनी आज दिला. सार्वजनिक बांधकाम विभागातील अनागोंदी आणि शासन मान्यताप्राप्त कंत्राटदारांवर होणाऱ्या अन्यायाच्या निषेधार्थ पुणे कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन व पुणे जिल्हा कंत्राटदार महासंघाच्या वतीनं आत्मक्लेश आंदोलन करण्यात आलं. संघटनेचे अध्यक्ष रवींद्र भोसले, विश्वास थेऊरकर, सागर ठाकर, उदय साळवे, भालचंद्र होलसुरे, दिग्विजय निंबाळकर, बिपिन तंदाळ, राहुल जगताप आदींची या आत्मक्लेश आंदोलनाला उपस्थिती होती.
आज आम्ही इथे आज आम्ही इथे सर्व पुणे जिल्ह्यातील शासकीय कंत्राटदार, यामध्ये सुशिक्षित बेरोजगार अभियंता असतील, मजूर संस्थांचे प्रतिनिधी असतील व इतर वर्गात कं कंत्राटी नोंदणी केलेले कंत्राटदार असतील, त्या आमच्या मागण्यांसाठी आज आम्ही इथं आत्मक्लेश आंदोलन करत आहोत. आत्मक्लेश आंदोलन करण्याचं कारण असं की आम्हाला शासनाने जे नोंदणीकृत प्रमाणपत्र दिले ते कशासाठी दिले याचा आम्हाला आज प्रश्न पडलेला आहे. नोंदणीकृत ठेकेदार याचा अर्थ या ठेकेदारांनी निविदा भरायच्या, कामं घ्यायची किंवा शासनाने त्यांना कामं द्यायची अशा आपल्या शासकीय जी आरनुसार. पण सध्या असं कुठलंच होत नाही आहे. शासकीय जी आर असं सांगतो की तेहतीस टक्के कामं सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना लॉटरी पद्धतीने, तेहतीस टक्के कामं मजूर संस्थांना व चौतीस टक्के खले खुल्या निविदा या प्रमाणात काम वाटप झालं पाहिजे. पण या आदेशाला जिल्ह्यातील सर्व कार्यकारी कार्यकारी अभियंते हरताळ फासलेला आहे आणि यामध्ये प्रामुख्यानं कारण आहे, यामध्ये राजकीय हस्तक्षेप होत आहे. कारण त्या त्यांच्या म्हणण्यानुसार की आम्हाला वरतून दबाव येतो व आम्ही त्यानुसार काम वाटप करू शकत नाही. मग आमचं एकच मागणं आहे, आम्ही तुम्ही आमचं रजिस्ट्रेशन परत घ्या व आम्हाला आत्महत्येला परवानगी द्या. या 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 इकडं दुर्दैव काय असू शकतं? एकतर शासकीय आमचे बऱ्याच कामांचे निधी अडकले, देखभाल दुरुस्तीच्या कामांना निधी उपलब्ध नाही आहेत. ज्या कामांना निधी उपलब्ध आहे ती आम्हाला कामं मिळू शकत नाही. हा प्रचंड विरोधाभास या यामध्ये आता दिस दिसून येत आहे. त्याचप्रमाणे आमच्या इतर मुद्द्यांनुसार आमच्या ज्या काही यामध्ये कंत्राटदारांची थकीत बिले बरीच साठलेली आहेत, त्यामध्ये ती त्वरित अदा करा अशी मागणी आहे. आणि जेव्हा आपण आज शासनाने चौसष्ट हजार कोटीची टेंडर काढलेली नवीन, यामध्ये निधीचा तरतूद आहे का? त्यानंतर किमान पन्नास टक्के तरी निधीची तरतूद करावी, नंतरच नवीन टेंडर काढावीत. यामध्ये यामध्ये एवढी आमची एक मागणी आहे. हां, नाहीतर आम्हाला आहे ना यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही करायच्या तयारीत आहे. ते कशा स्वरूपाचं असेल हे आता आम्ही सांगू शकत नाही, कारण इथं आज सकाळपासून इथं ठेकेदार बसलेले आहेत. प्रत्येकजण या विवंचनेमध्ये आहे. हातात काम नाही, काम असेल तर त्याला निधी उपलब्ध नाही, निधी असलेली कामं कुठं जातात हेच आम्हाला समजत नाही. त्याचप्रमाणे
ठेकेदार.